अनवली गावामध्ये आलो आहे, तालुका पंढरपूर. शेखर कदम यांच्या खरबुजाच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि त्यांना मायक्रोबॅक्स या कंपनीचं ट्रायकोडर्मा आणि निमॅटोडसाठी निमॅटोबॅक्स हे आपण त्यांना ड्रीपद्वारे मुळीचा जी काय प्रॉब्लेम राहतोय, डम्पिंग होणं असेल किंवा मेजरम बुरशी असेल, असं काही जी रोग राहतात त्याच्यासाठी आपण मायक्रोबॅक्सचं एकदम चांगल्या क्वालिटीचं औषध आज आपण त्यांना देतोय. आणि आम्ही बरेच प्लॉट बघितलेत बाहेर की ह्या औषधानं मायक्रोबॅक्सच्या चांगले रिझल्ट मिळालेत. डम्पिंग असेल, फ्युजरम बुरशी असेल, ही कंट्रोल झालेली आहे. तर आपण अ, कदम यांच्या प्लॉटला आज देतोय औषध आणि येणाऱ्या एक चार पाच दिवसात आपण पुन्हा एकदा बघूया आपण कशा पद्धतीने प्लॉट झालेला आहे. धन्यवाद.